मोबाईल चांगला आहे, काय झालं? आवाज कमी कर फक्त. सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कोणी, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कोणी, सुखान राहू दे माझ काळ मणी, सुखान राहू दे माझ काळ मणी. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भावा बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. आवाज कमी कर,
कमीच तर.
याच्यात असते ना चला. माझ्या भावा बहिणींना सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कोणी, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कोणी, सुखान राहू दे माझ काळ मणी, सुखान राहू दे माझ काळ मणी, सुखान राहू दे माझ काळ मणी.
परदेशी साहेब जातात ग, आठव बाई मजला तो होतोच ग. परदेशी साहेब जातात ग, आठव बाई मजला तो होतोच ग. ना दिसता धनी रात वाटे सुनी, ना दिसता धनी रात वाटे सुनी. सुखान राहू दे माझ काळमणी, सुखान राहू दे माझ काळमणी, सुखान राहू दे माझ काळमणी. भारी सोन्याहुनी कुंकवाच धनी, भारी सोन्याहुनी कुंकवाच धनी. नको मला दाग दागिना असू द्या काळमणी, नको मला दाग दागिना असू द्या काळमणी. भारी सोन्याहुनी कुंकवाच धनी, भारी सोन्याहुनी कुंकवाच धनी. नको मला दाग दागिना असू द्या काळमणी, नको मला दाग दागिना असू द्या काळमणी, नको मला दाग दागिना असू द्या काळमणी. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनल सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भाऊ बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. तुझ्यासाठी काय करू सांगणार मा, तुझ्यासाठी काय करू सांगणार मा. आज काही माझ्याकडून, आज काही माझ्याकडून मागणार माग. तुझ्यासाठी काय करू सांगणार मा, तुझ्यासाठी काय करू सांगणार मा. हे माझे जीवन तुझ्यापासून वाढले, तुझ्या कष्टाचे आधार आहे. हे माझे जीवन तुझ्यापासून वाढले, तुझ्या कष्टाचे आधार आहे. तू धीर देण्या उभी पाठीशी राहिली, तुझ्या शब्दाचे आधार आहे, आधार आहे. काहीतरी सोबत माझ्या, काहीतरी सोबत माझ्या बोलणार माग, तुझ्यासाठी काय करू सांगणार मा, तुझ्यासाठी काय करू सांगणार मा. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जोडत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भाऊ बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. माझ्या सर्व भाऊ बहिणींना मित्रमैत्रिणींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस किती सोसला भीमान, पावाच्या तुकड्यावर काढले दिस तरी थकला न कामान. सातरामाची बुद्ध धर्माचं मिळालं वरदान, हरपुनी भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपुनी भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. कुणाची मिळाली न साथ, आजवर झाले हो आघात. पुस्तका सवे काढली रात, दिव्याखाली झोपली माझी जात. रक्ताचं नव्हतं नात, पेटवली आयुष्याची वात. मायनं भरवला तू घास, शिजलं नाही जरी घरात. त्या अनुयायीन घाई घाईन करुणी मतदान, हरपुनी भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान. हरपुनी भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान.
काखेत लेकरू हातात झाडून, डोईवर शेणाची पाटी, कपडान लत्तान खरकटा भत्ता, फजिती होती माय मोठी. माया भीमान माया बापान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. काखेत लेकरू हातात झाडून, डोईवर शेणाची पाटी, कपडान लत्तान खायला भत्ता, फजिती होती माय मोठी. माया भीमान माया बापान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. मुडक्या झोपडीले होती माय मुडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होते माय सतरा गाठी. मुडक्या झोपडीले होती माय मुडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होते माय सतरा गाठी. पोरग झाला साहेबांनी सुना झाला साहेबिनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरग झाला साहेबांनी सुना झाला साहेबिनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. माया भीमान माया बापान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. साहिले अति कष्ट भीमाने, साहिले अति कष्ट भीमाने, आपण सारे साहुया. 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 भीम कार्याची भीमकार्याच्या धम्मरथाची, भीमकार्याच्या धम्मरथाची दूर खांद्यावर वाहूया. साहिले अति कष्ट भीमाने, आपण सारे साहूया. लिहिली घटना या भारताची, रक्ताचे ते पाणी करून. लिहिली घटना या भारताची, रक्ताचे ते पाणी करून. सळसळणारे रक्त भीमाचे, सळसळणारे रक्त भीमाचे आज जगाला दावूया, आज जगाला दावूया. साहिले अति कष्ट भीमाने, आपण सारे साहूया, आपण सारे साहूया. नाही वागली खोटी, राही उपाशी पोटी. भीम परदेशात झटे देशासाठी, जिच्या हिमतीनं घडलंय इतिहास नवा, जिच्या हिमतीनं घडलंय इतिहास नवा. तवा बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा. तवा बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा. भीम परदेशात राही सालो साल, माता रमाईचे काय सांगू हाल. भीम परदेशात राही सालो साल, माता रमाईचे काय सांगू हाल. एका मागून एक बाळाचा जीव जाई, ही खबर भीमाला कधी कळू दिली नाही. विजय काजल ताई जय भीम. <laughs> विजय दादा, मी काजल ताई नाही, संगीता ताई होय. काजल माझ्या मुलीचं नाव आहे. विजय ताई, शौर्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा दादा शुभेच्छा. विजय दादा, एक लाय एक नंबर लाईक डन. धन्यवाद दादा. लाईक यायचा सध्या <laughs> झिरोचा सध्या. <laughs> भीम परदेशात राही सालो साल, म्हातार माईचे काय सांगू हाल. एका मागून एक बाळाचा जीव जाई, ही खबर भीमाला कधी कळू दिली नाही. तिच्या त्यागान घडलाय इतिहास नवा, तिच्या त्यागान घडलाय इतिहास नवा. तवा बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा. तवा बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनल सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भाऊ बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. माझ्या भाऊ बहिणींना शौर्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा मा दिली भीमाने मंगल दिन तो जनी. श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा मा दिली भीमाने मंगल दिन तो जनी. थोर भाग्य हे दलित जनांचे भीमरत्न लाभले. व्यथा तयाची दूर झाली कार्य महासाधले. सोने लुटुनी मांगल्याचे दीक्षा दिली भीमाने मंगल दिन तो जनी. दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हाला दिली तू जीवा पाड माया, आम्हाला दिली तू जीवा पाड माया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनूही जळाला. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनूही जळाला.
मनुची भीती कंपली आता, मनुची भीती संपली आता. रचिला इथे तूच समतेचा पाया, रचिला इथे तूच समतेचा पाया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भाऊ बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. या माझ्या आसवान मी आवरू कसा, या माझ्या आसवान मी आवरू कसा. जळताना पाहुनी तुला, जळताना पाहुनी तुला मी सावरू कसा. या माझ्या आसवान मी आवरू कसा. मजला लढावयाची दिधलीस प्रेरणा तू, मजला लढावयाची दिधलीस प्रेरणा तू, मजला लढावयाची दिधलीस प्रेरणा तू. मग मी आभाळाशी, मग मी आभाळाशी या घाबरू कसा. आवाज कमी कर ना. अय बाई, समोर अय.
तिकडे नाच कमी कर. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आमचे व्हिडिओ तुमच्या भावा बहिणींना, मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. तुझ विन भीमा हा वाटतो संसार मज सुना. तुझ विन भीमा हा वाटतो संसार मज सुना. नयनात अश्रूच्या सरी समजावू मी कोणा. तुझ विन भीमा हा वाटतो संसार मज सुना. संसार मज सुना. नयनी न तू दिसे परी बघते चहूकडे. नयनी न तू दिसे परी बघते चहूकडे. दलितांची दैना पाहुणी काहूर धडधडे. देऊ कशी मी सांत्वना धारावल्या मना, तुझ विन भीमा हा वाटतो संसार मज सुना, संसार मज सुना. भेटू नऊ वाजता आणखी. जुळून आलं.